पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांची नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे. त्यांचं नाव नुकतंच जाहीर झालेलं आहे. मुरलीधर मोहोळ त्यांनी त्यांच्या सामाजिक कार्याची सुरुवात श्री साई मंडळ यापासून केलेली होती. साई मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या कामाची सुरुवात केलेली होती. आपण कोथरूडमधील या साई मित्र मंडळाजवळ आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय की हे जे साई मित्र मंडळ आहे या ठिकाणावरून जे आहे मुरलीधर मोहोळ त्यांनी त्यांच्या सामाजिक कार्याची सुरुवात केलेली होती आणि त्यांच्यासोबत ज्या कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे ती कार्यकर्ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत की मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्या सामाजिक कार्याची सुरुवात कशी केली होती, त्यांचा एकंदरीत कामाचा अनुभव कसा होता. दादा, काय सांगाल, तुमच्यातीलच एका कार्यकर्त्याची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागलेली आहे,
अण्णांची सुरुवात इथून झालेली आहे, साई मित्र मंडळापासून. अण्णांनी सुरुवात मंडळाची स्थापना अण्णांनी केलेली आहे, साई मित्र मंडळ. इथून सुरुवात झाली, नंतर अण्णा 4 वेळा नगरसेवक झाले, स्थायी समितीचे अध्यक्ष झाले, महापौर झाले आणि आता मंत्री झाले अण्णा.
काय भावना आहेत? एक सामान्य कार्यकर्ता थेट नगरसेवक,
म्हणजे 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 शब्दात सांगता येणं शक्य नाही आहे. म्हणजे आम्हाला सगळ्यांना आनंदाने भरून येतं सगळं, दुसरं काही नाही. एवढा आनंद झाला मला सर, दुसरं काही नाही.
काय तुम्ही भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय, काय आठवणी आहेत?
नाही, आठवणी भरपूर आहेत अण्णांबद्दल आमच्या, भरपूर आहेत. एवढं भावना चालू आहे, बोलायला शब्द सुचत नाही मला आता खरं सांगायचं तर.
एखादी काही आठवण असेल ना की काम करताना त्यांच्या नेतृत्वाचं कौशल्य दिसलं असेल?
नाही, कौशल्य म्हणजे आता इथपर्यंत गेले हेच कौशल्य आहे त्यांचं. मंडळाच्या कार्यकर्ता, साई मंडळाच्या स्थापनेपासून केंद्रीय मंत्रीपर्यंत हेच त्यांचं कौशल्य आहे, त्याचं सगळं आलं.
आपल्यासोबत अजूनही काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, काय भावना आहेत? अण्णांची थेट एक सामान्य कार्यकर्ता ते थेट केंद्रीय मंत्रिमंडळापर्यंत मंत्री म्हणून वर्णी लागतीये,
अण्णाची इथं म्हणजे 86 साली इथं या भागात राहायला आला, तेव्हापासून त्याच्यानंतर संघटन जे कौशल्य दाखवून थोडक्यात 1995 साली गणेश मंडळाची स्थापना झाली. तेव्हापासनं संघटन किंवा सामाजिक क्षेत्रात काम ह्या तेव्हापासनं चालू झालं. हळूहळू त्याच्यातनं शिक्षण मंडळ वगैरे ही पदं हळूहळू मिळत गेली. नंतर नगरसेवक वगैरे ते पुढचे राजकीय कार्यकर्ते तर तुम्हाला माहितीच आहे. पण ह्या ठिकाणापासनं त्यांची थोडक्यात राजकीय कारकीर्द चालू झालेली आहे.
एकंदरीत कसं योगदान असायचं ज्यावेळी ते इथं काम करायचं?
नॉर्मल कार्यकर्ता जे सगळेजण आम्ही आहेत त्याच्यासारखेच ते पण होते. आमच्याबरोबर सगळं काम चालू असायचं.
कधी काम करताना कधी नेतृत्व गुण तुम्हाला आधीच दिसले होते की अण्णांचे?
त्याच्यामुळे तर हे चालू झालेलं आहे. त्या अण्णाचे हे नेतृत्व ते गुण हे आहेत ते तेव्हापासूनच बीज रोवलं गेलं हे मंडळाचं, तेव्हापासून हे चालू झालेलं आहे.
आपण बघतोय की मंडळाचे कार्यकर्ते हे आक्रमक असतात, त्यावेळी अण्णा कसे होते आक्रमक? आता अण्णांचा स्वभाव थोडासा मळा वाटतो.
एकंदर आमच्या इथं आक्रमक हा विषय कधीच नव्हता, कधीच नाही. म्हणजे कोणीच एवढं आक्रमक कोणीच नव्हतं. त्या नॉर्मल जसे आपण वागतो तसे त्या पद्धतीनेच होतं, वेगळं असे गुण नव्हतं. फक्त सगळ्यांना बरोबर घेऊन पुढं जायचं, मैत्री आणि मित्रांना जमा करणं, सगळ्यांना एकत्र घेऊन पुढं जाणं, हा तो गुण आहेच आहे अण्णात.
तुमच्यातला एक कार्यकर्ता थेट मंत्रिपदाची शपथ घेतोय, आठवणी काय आहेत, काय आठवणी डोळ्यापुढून जात आहेत?
आमचा तो मित्र आहे, आठवणी म्हणण्यापेक्षा जवळचाच आहे, त्याच्यामुळं चालूच राहणार आहे ते काही.
मंडळात काम करतानाची एखादी आठवण?
मंडळात काम करताना भरपूर आठवणी आहेत, पण त्याच्यातले गुण म्हणजे छोटे छोटे गुण, छोटे छोट्या चुका ते दाखवून देणं आणि ते तयार व्यवस्थित करून घेणं आणि त्याच्यानंतर सगळं सादरीकरण चांगलं व्हावं ही प्रत्येकाची अण्णाची इच्छा असायची. आपण जे काम करतो ते एकदम व्यवस्थित, पूर्ण व्यवस्थित काम करूनच पुढे न्यायचं असं अण्णाची अपेक्षा असायची सगळ्यांकडनं.
बरं, काय सांगाल, तुमचा अनुभव कसा होता अण्णासोबत काम करताना?
आता मी तसं बघायला तर मनसेचं काम करतो, पण आम्ही एका चौकातच राहतो आणि पहिल्यापासून लहानपणापासून आम्ही एकत्र आहे. साई मित्र मंडळाची स्थापना झाली त्यावेळेस पण मी होतो आणि सुरुवातीला BJPच्या काळात पण आम्ही एकत्र बऱ्याच वेळेस काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांची आठवणी भरपूरच चांगल्या आहेत. म्हणजे त्यांनी सगळ्यांना संघटन म्हणलं तर त्यांनी आजूबाजूची आमची जे मंडळ होती त्यांना सगळ्यांना एकत्र करून इथं हे साई मित्र मंडळ स्थापन केलं आणि तिथून नंतर मग पुढचा प्रवास त्यांचा चालू झाला. मग त्यावेळेस त्यांचं संघटन कौशल्य दिसतं की त्यांनी सगळ्यांना जसं एकत्र केलं की आपला एक चौक आहे, आपला एक एरियाचा आपलं एक मंडळ असावं आणि सर्वांना बरोबर घेऊनच त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे.
या मंडळामध्ये कसं योगदान असायचं अण्णांचं?
अण्णाचं 100% योगदान असायचं. तो कुठल्याही म्हणजे कधी असं नाही की तो आणि त्याला नवीन नवीन क्रिएटिव्ह काहीतरी वेगळं करा, आपल्या मंडळात काहीतरी नवीन क्रिएटिव्ह झालं पाहिजे, ह्या प्रकारे त्याच्याकडे जास्त त्यांचं जास्त लक्ष असायचं. आणि मग गणपती बाप्पामुळं त्याला खूपच मोठा आशीर्वाद आहे, त्यामुळे त्या प्रत्येक प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत तो लक्ष घालायचा.
काही एखादी आठवण? एक तुम्ही बघतोय की तुमच्यासोबत काम केलेला एक सामान्य कार्यकर्ता केंद्रामध्ये मंत्री होतोय. एकंदरीत हा प्रवास जर बघितला, एक नगरसेवक, स्थायी समितीचे अध्यक्ष, त्यानंतर महापौर, त्यानंतर पुण्याचे खासदार आणि पहिल्याच टर्ममध्ये एक मंत्रिमंडळात वर्णी लागते, म्हणजे काय आठवणी काय आहेत?
आठवणी तशा खूप आहेत. आम्ही पहिलं जुनं इथं आम्ही एकत्र बसायचो, नंतर जसं मंडळ खाली गेलं तसं आम्ही तिथं काय ते फुलांचे गुच्छ वगैरे ते करायचो, लढी वगैरे, तर तो स्वतः पण तिथं असायचा अण्णा. म्हणजे त्यांनी सगळं कसं नाही की तो सगळ्या गोष्टीला तो तिथं हजर राहायचा की मला पण जरा मी पण तुमच्याबरोबर सामील होतो, अशा प्रकारे बरेच त्यांनी हे केलेले आहेत.
एखादा प्रसंग आठवतोय?
प्रसंग म्हटला तर तसा जुना प्रसंग आमच्या इथल्या मिरवणुकीतच आठवतो की आम्ही मिरवणुकीत सगळे आमचं मंडप तिकडून यायचं हे पण ते सगळं चौकात जर आले ना की तो सगळ्यांना एकत्र करून घ्यायचा आणि सगळ्यांना इकडे वरचं पण एक मंडळ होतं, ते सगळं असं एकत्र त्यांनी म्हणजे असे खूप चांगले भरपूर त्याचे चांगले चांगले प्रसंग आहेत की त्यांना सगळ्यांना सामावून घेणं हे त्याच्याकडून खूप चांगलं झालेलं आहे. आणि तो मंत्री झाल्यामुळे तर आमच्या कोथरूडकरांना नाही तर पुणेकरांना पण आनंद झालेला आहे, तसं आमच्या मुळशी भागातल्या लोकांना पण खूप आनंद झालेला आहे की अण्णा मंत्री झाल्यामुळं.
एक आपण बघतोय की मंडळाचे कार्यकर्ते जे असतात ते आक्रमक असतात. अण्णांचा स्वभाव कसा होता ज्यावेळी काम करायचे? आता थोडेसे मळ वाटतात. एक
अण्णांचा स्वभाव तसा दोन्ही होता, पण अण्णा जास्त आक्रमक कधी राहिला नाही. जर त्याला चुकलं ना की तो प्रत्येक गोष्टीत बोलायचा, तो बोलून सांगायचा, ए गणेश तुझं हे चुकलं, कोण असं कुणी असो, म्हणजे मी तर माझं नाव घेतो, मी मनसेचं काम करतो, पण प्रत्येक असं कार्यकर्त्यांना तो सगळ्यांना असं समजून सांगायचं पण आणि थोडं रागवायचं पण, आणि पक्षात पण तसं त्याची भूमिका म्हणजे पहिल्यापासूनच चांगली होती, त्यामुळे काहीच आहे ना.
आपल्यासोबत अजूनही काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, काय तुमचा अनुभव कसा होता अण्णांसोबतचं काम करताना?
अण्णासोबतचा अनुभव आमचा पहिल्यापासूनच होता, कारण खूप चांगला अनुभव होता. कारण अण्णा पहिले नगरसेवकला उभे राहिले त्यावेळेपासून आमचे अण्णाचे चांगले संबंध आहेत. एवढे संबंध झाले की अण्णा आता जरी मंत्री जरी झाले तरी पण अण्णा आमच्या सर्वसाधारण माणसाला कधी विसरला नाही आहे. करोना काळामध्ये अण्णांनी आम्हाला खूप सर्वांना मदत केलेली आहे, विचारपूस केलेली आहे, फोन करून अण्णा आम्हाला सर्व विचारले कसं काय चाललं आहे, काय चाललं आहे, कोरोनामध्ये एवढे पडलं संकट होतं, पण अण्णांनी सर्वांची, माझीच नाही सर्वांची, कोथरूडकरांची, पुणेकरांची, सर्वांची महापौर असताना काळजी घेतलेली आहे. अण्णा जरी आता मंत्री जरी झाले तरी पण अण्णा आमच्यातले आहेत. अण्णा असं आम्हाला म्हणणार नाही की मी मंत्री झालो म्हणून. अण्णा आमच्यातले सर्वसाधारण माणसं, गरीब माणसातल्या धरून चालणारे आहेत आणि अण्णांनी सर्व बघितलेलं आहे. हे आम्हाला फार आमच्या इथं आले ते स्टॉल, माझा इथं स्टॉल आहे, पण आम्हाला येऊन विचारपूस करतात अण्णा नेहमी, काय चाललं आहे, कसं चाललं आहे, घरी फोन करून कुणाला, माझा मुलगा आहे त्यांना पण सर्वांना अण्णा आमच्या घरच्यासारखे आहेत. त्यामुळे अण्णाचे अभिनंदन मंत्री झाल्याबद्दल.
अण्णासोबत काम करतानाची एखादी आठवण वगैरे आहे का? एखादा प्रसंग आठवतोय का?
एखादा प्रसंग काय आता एवढं आठवत नाही, पण आहे.
तुम्ही काय सांगाल, तुमचा अनुभव कसा होता?
नाही, आमचा अनुभव आम्ही गेल्या 24 वर्षापासून की अण्णा आमचे म्हणजे की आम्ही एक कार्यकर्ते आणि असं कधीच त्यांना आम्हाला हे केलं नाही की एक फॅमिली मेंबर किंवा त्यांना आमच्याशी खूप आज बी की ते आज <clears throat> नगरसेवक महापौर झाले, पण त्यांना कधीच दाखवलं नाही की मी नगरसेवक महापौर झालो, आज खासदार झाले, परत आज मंत्री कॅबिनेट मंत्री होतील झाले. आणि त्यांना एवढं की आज बी ते आमच्यात आहेत आणि राहतातच आणि ते आम्हाला कधीच ते असं भासू दिलं नाही कुठल्या बाबतीत त्यांना की कधी आले विचारपूस करणे, फोनवर एकूण एकाला विचारणार, आले चौकात आले भेटीगाठी घेणार, बोलणार, काय चाललं काय नाही.
कधी नेतृत्व घेऊन तुम्हाला दिसले होते का मंडळामध्ये काम करताना, आणि कधी वाटलंय की आपल्यातली एक व्यक्ती थेट केंद्रात मंत्री होणार आहे?
नाही, असं स्वप्न पण पाहिलं नव्हतं की अण्णा एकदम हे खासदारकीला त्यांना तिकीट मिळेल आणि अण्णा नेऊन आले येतील ही खात्री होती, पण मंत्रिपद मिळेल ही खात्री नव्हती. पण आज असं की आज गणपतीच्या बाप्पाच्या कृपेने आज अण्णाला योगायोगाने मंत्रिपद मिळालं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आपल्यासोबत अजूनही कार्यकर्ते आहेत.
हे अण्णांचे भाऊ आहेत आपल्यासोबत, त्यांनाच विचारूयात. अण्णांना थेट मंत्रिपद मिळते, त्यांचं नावही जाहीर झालेलं आहे, काय भावना आहेत?
खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. एक सामान्य बूथ लेवलचा कार्यकर्ता आज देशाचा मंत्री झाला आहे, याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत. आणि अण्णामध्ये पहिलेपासूनच नेतृत्व गुण होतं. अण्णा कॉलेजमध्ये असल्यापासून स्टुडंट लीडर होता आणि आज तो ह्या पदावर गेला, खूपच आनंद झाला या गोष्टी.
काय आठवणी आहेत? एक सामान्य कार्यकर्ता, एक मंडळाचा सामान्य कार्यकर्ता, नगरसेवक, स्थायी समितीचा अध्यक्ष, पुण्याचे महापौर आणि खासदार, पहिल्याच टर्ममध्ये खासदार आणि थेट केंद्रात मंत्री, काय आठवणी आहेत?
आजही खरं तर ह्या गोष्टीवर विश्वास बसत नाही आहे की अण्णा ह्या पदावर पोहोचलेत, परंतु त्यांनी ह्या पदावर पोहोचण्यासाठी खूप कष्ट घेतलेत आणि आज ते मार्गी लागलेत.
आपण बघतोय की मंडळाचे कार्यकर्ते हे आक्रमक असतात, विशेषतः अण्णांचा स्वभाव जर बघितला आपण एकंदरीत राजकीय जीवनामध्ये काम करत असताना कुठेतरी मवाळ वाटतात. कधी मंडळामध्ये काम करताना कधी अण्णा आक्रमक झाल्याचं हो पाहायला मिळतं?
नाही, अण्णा कधीच आक्रमक नव्हते आणि पार्टी विथ the difference त्या ह्याच्यातच ना त्यांची जडणघडण झाल्यामुळे त्यांचा स्वभावही त्याप्रमाणेच होता BJPमुळे.
काय एखादी आठवण काम करताना?
तशा आठवणी तर खूप आहेत, पण अगदी बूथ लेवलला मतदार नोंदणीपासून काम केलेला माणूस आज देशाचा मंत्री झाला, हीच मोठी आठवण.
आपल्यासोबत अजूनही काही कार्यकर्ते आहेत. जर आपण बघितलं तर साई मित्र मंडळाच्या माध्यमातून मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्या सामाजिक कार्याची सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी नगरसेवक पद भूषवलं, त्यानंतर स्थायी समितीचे अध्यक्ष झाले, त्यानंतर पुण्याचे महापौर आणि थेट पहिल्याच टर्ममध्ये जे आहे ते पुण्याचे खासदार झाले आणि त्यानंतर त्यांची थेट narendramodi यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदावरती वर्णी लागते. आपण ज्या साई मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांनी काम केलं होतं तेथील काही कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला होता. त्यांनी मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या आठवणींना सुद्धा उजाळा दिलेला आहे. समृद्धी जाधवसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.